राज्यात नुकत्याच पार पडलेल्या 29 महापालिका निवडणुकांमध्ये भाजपने घवघवीत यश मिळवत आपली सत्ता आणि संघटनात्मक ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. या विजयामागे जर कुणाचा सर्वाधिक वाटा असेल तर ते म्हणजे भाजपचे धुरंधर नेते देवेंद्र फडणवीस. रणनीती, संघटन आणि आक्रमक प्रचार या तिन्ही आघाड्यांवर फडणवीसांनी ही निवडणूक अक्षरशः हातात घेतली होती. भाजपला या निवडणुकीत अनेक महापालिकांमध्ये एकहाती सत्ता मिळाली आहे. मुंबई, नागपूर, pune, Pimpri Chinchwad, Thane, Nashik, Chhatrapati Sambhajinagar, Solapur, अमरावती, कोल्हापूर, अकोला, जळगाव, लातूर आणि अहमदनगर सारख्या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये भाजपने स्वबळावर सत्ता स्थापन केली आहे किंवा स्पष्ट बहुमत मिळवलंय. काही ठिकाणी तर भाजपचे नगरसेवक बिनविरोध निवडून येणं हा विरोधकांसाठी मोठा धक्का ठरलाय. या यशामागे देवेंद्र फडणवीसांची मायक्रो प्लॅनिंग निर्णायक ठरली आहे. प्रत्येक महापालिकेसाठी स्वतंत्र रणनीती, स्थानिक प्रश्नांवर आधारित प्रचार, उमेदवार निवडीत काटेकोरपणा आणि संघटनात्मक शिस्त यावर त्यांनी विशेष भर दिला. बूथ लेव्हलपासून ते शहरस्तरीय समीकरणांपर्यंत फडणवीस स्वतः लक्ष ठेवून होते. तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा प्रभावी प्रचार, विकासाचा अजेंडा आणि विरोधकांच्या अंतर्गत मतभेदांचा अचूक फायदा भाजपने घेतला. अनेक ठिकाणी महाविकास आघाडीतील समन्वयाचा अभाव, उमेदवारांमधली बंडखोरी आणि गोंधळ याचा थेट फायदा भाजपला झाला. एकूणच 29 महापालिकांच्या निकालातून एक गोष्ट स्पष्ट होतीये, राज्यातील शहरी राजकारणावर भाजपची पकड अधिक मजबूत झाली असून या विजयाचे शिल्पकार म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. आगामी राजकीय लढतींसाठी हा निकाल भाजपसाठी आत्मविश्वास वाढवणारा तर विरोधकांसाठी चिंतनाचा विषय ठरणार आहे.